जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत श्रीनाथ केसरी मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झाले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हिंद केसरी चिमण्यासुद्धा या मैदानामध्ये दाखल झाला आहे. भाई, कसं काय नियोजन आहे चिमण्याचं?
नियोजन चांगलं आहे.
कशात पाळणार आहे, आदतमध्ये का दुशामध्ये?
दुसऱ्यामध्ये.
दुशामध्ये. पहिली गाडी पळाली कधी?
नाही नाही, नवीन चेहरा आहे.
नवीन चेहरा आहे. श्रीनाथ केसरी मैदानात आहोत आणि या मैदानात आता कोणकोणते नंदी आलेले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग. ते आपलं नाव दादा?
नमस्ते. दादा आडाव.
दादा आडाव. गाव कुठलं दादा?
जामखेड जांभोडी.
जामखेड जांभळे. तुझं मित्र नाव काय?
भरत जायगुडी.
कुठलं गाव?
जांभोडी.
जांबवाडी, जामखेड. जामखेडला तिकडे एक हॉटेल मटणाचं लय प्रसिद्ध आहे का हो? काय नाव तिथं?
कोणतं?
आता कोणचं तुम्हीच सांगा की मला.
लय मोठं हॉटेल आहे तिथे.
हां, त्यातलं बेस्ट, सगळ्यात बेस्ट कुठलं आहे?
हॉटेल जामखेडमध्ये. सगळेच बेस्ट आहेत तसे.
सगळेच बेस्ट आहेत. बरं, असू द्या, चला. कोणकोणते नंदी आणले दादा?
हे दोनच आहेत.
नाव काय आहे?
त्याचं रतन.
रतन. आणि पड्यालचा?
त्याचं बाजी.
बाजी पाळणार आहे.
हो.
बरं, रतन कुठल्या खांदी?
शेव उजवीने.
आणि बाजी डावीने.
डावीने.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते, नाव काय आपलं दादा?
जगन्नाथ सातपुते.
जगन्नाथ सातपुते. गाव कुठलं?
सरपगावात.
सरपगाव. काय गांधणवाडीच्या जवळ का पड्याल?
जालना.
जालन्याचं आहे तुम्ही. बरं बरं, मला वाटलं अलीकडचं सरप.
नाही नाही, जालना.
हां, बीडपसलं. बरं. हां, आणि काय आज कोणती कोणती नंदी आणली तिथं?
भारत आणि हरण्या.
भारत हरणे. आदत दुसायत कशी आहेत?
दोन दुसरे.
दोन्ही दुसरी आहेत. एकत्र पाळणार का वेगवेगळे पैरे?
नाही, वेगवेगळे.
कुठले पैरे आहेत?
सोन्या 50-50.
सोन्या 50-50 कोणाबरोबर?
भारत सोबत.
भारत सोबत. आणि त्याबरोबर?
हरण्यासोबत राजा म्हणून आहे.
राजा म्हणून आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
दादा नमस्ते, नाव काय याचं? हां, पुष्पा. गाव कुठलं? छत्रपती संभाजीनगरचा पुष्पा पण आलाय. कशात पाळणार आहे, दुशात का आदतमध्ये? दुशात पाळणार आहे. कोणाबरोबर नियोजन आहे? पोरांनाच माहिती आहे. बरं, अजून दुसरा कुठला नंदी आणलाय? मारी. हा, कशात पाळणार, आदत दुशात? दुशात पाळणार आहे मारी. बघा, छत्रपती संभाजीनगरचाच आहे ना आपण? बरं, चला, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. नाव काय दादा याचं? काय नाव? बादशाह. कुठलं गाव? आरवी. बरं, ते नाव काय आपलं?
नमस्ते. जितेंद्र वाबळे.
कुठलं गाव?
आंतरवाली, नेवासा आंतरवाली.
नेवासा, छत्रपती संभाजीनगर.
हा हो.
बरं, आणि ह्याचं नाव काय?
विराट.
कुठल्या खांदी?
डावा.
डावा. कशात पाळणार आहे, आदत का दोषामध्ये?
हा. आदतमध्ये.
आदतमध्ये. कुणाबरोबर आहे नियोजन?
बिजल्या.
बेजल्या तुमच्या इकडचंच का?
हो.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
दादा नमस्ते. हो, कोण माणूस येतो का तुमचा? बरं, कोण येत आहे? गिरीमामा.
गिरी मामा या ना, बोला ना.
गिरीमामा नमस्ते.
नाही नाही, बोला.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
समीर भाई पटेल.
पटेल. आज कोणाला घेऊन आलाय?
आज मुंगळा आझाद हिंद केसरी.
होय, मुंगळा कोणाबरोबर पाळणार आहे उद्या?
मुंगळा आज तुमच्या इकडचंच पायर आहे.
कोण आहे?
नाव नाही सांगत अजून.
हां, माझ्या गावातला आहे?
काही
माझ्या तालुक्यातला आहे का जिल्ह्यातला आहे?
जिल्ह्यातलाच आहे तुमच्या.
बरं, समजलं.
हो.
कशात पाळणार, आदत दुसरा?
दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये. बाकी अजून किती नंदी आणलीत?
दोन आणले.
दुसरं काय नाव त्याचं?
आझाद हिंद केसरी.
आज आज त्याला ही केलं, थंडी लागू नये म्हणून ना?
हो.
ते रग कटिंग करून हे केला का त्या?
हो, ते कटिंग केलं.
स्वेटरसारखं केलं.
हो, थंडी लागेल.
बरं, चला, तुम्हाला शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी.
धन्यवाद. धन्यवाद.
नाव काय आपलं?
सद्दामभाई.
बरं, आणि आज ह्याला घेऊन आला आझादला. आझादचं कसं काय नियोजन आहे?
आता समीर भाईला माहिती, शेटला माहिती.
हां, शेटला माहिती. बरं, चला शुभेच्छा. मित्रा, नाव काय तुझं?
अक्षय बेरड.
गाव कुठलं बेरड भाऊ?
अहिल्यानगर.
आज कोणाला घेऊन आला इथे?
सूर्या, शिव, तेजा आणि भिंगरी.
सूर्या, शिव, तेजा, बिंगरी. बरं, शिवचं कसं नियोजन आहे?
घरचीच गाडी पळणार दोन्ही.
सगळ्या घरच्या चारी गाडी दुसऱ्यात का आदतमध्ये पळणार इथे?
आदत दुसरा.
दुसरा.
दोन्ही आदत आहे.
बरं, चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय ह्याचं आडेलच्याचं नाव काय? हां, वजीर. गाव कुठलं?
जालना.
जालन्याहून आलाय व्हय. जालन्यातनं कुठलं गाव?
हातवंड.
हातवंड. बरं, आणि पड्यालचा तो?
तो खंड्या.
जालनाचाच.
खंड्या जालन्यातच. कसं नियोजन ह्याचं?
दोघं दुसऱ्या दुसऱ्या.
दोघं वेगवेगळे पर्यत काय?
नाही, एकच.
एकच आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय? बंदूक. कुठलं गाव आहे बंदूकचं? छत्रपती संभाजीनगरचा बंदूक आहे. आणि ह्याचं?
सुंदर.
सुंदर. कुठला? छत्रपती संभाजीनगरचा. कसं काय नियोजन आहे सुंदरचं?
सुंदरचं नियोजन इकडच आहे, फुरसुंगी.
फुरसुंगीतला बैल आहे का सुंदर? बरोबर. आणि बंदूक बरोबर?
बंदूक बरोबर इकडलं.
सांगलीतला आहे का पुण्यातला आहे?
सांगली.
सांगलीतला बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते. नाव काय बैलाचं आहे? सर्जा. कसं नियोजन आहे, आदत का दुशामध्ये?
दुशात दुशात.
गाव कुठलं आपलं?
जालना.
जालन्याहून बरंच लांब आलाय. चला शुभेच्छा.
धन्यवाद.
त्याचं नाव काय? पिस्टन. जालन्याहूनच आलाय का?
हो, जालना.
कसं काय नियोजन आहे?
नियोजन दुसऱ्यामध्ये आहे.
दुसऱ्यामध्ये कोणाबरोबर दिसेल पळताना?
हाय एक तिकडचंच आहे जालन्याचाच.
जालन्यातलाच बैल आहे. बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
नाव काय याचं? बाक्या. बरं, बाक्या बघ दाखल झालाय. गाव कुठलं बाक्याचं?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. पण गाव कुठलं? जिल्हा झाला ते तुमचा?
बालनगर. बालनगर.
बालनगर. कोणाबरोबर पाळणार आहे?
पिस्टन बरोबर.
एवढा मोठा कचरा ठेवला ह्याला मोकळा. होय, सवयच आहे का मोकळ्या कचरा राहायची? बरं बरं, कोणाबरोबर पाळणार आहे म्हटलं तुम्ही?
पिस्टन पिस्टन.
पिस्टन बरोबर आहे का? बरं, तर ते कोणाच पैरे करून आला तुम्ही? बरं, चला शुभेच्छा. हां, काय नाव आहे पण त्यांचं? बुंगा. कुठला आहे तो बुंगा?
भुंगा ते भुंगा ते जोडीदार हे आपलं आहे.
जोडीदाराचं नाही. हां, ह्याचं काय नाव आहे ह्याचं?
रुद्रा.
रुद्रा. गाव कुठलं आहे रुद्राचं?
गेवराई बाशी.
गेवराईपाशी. बरं, गेवराई बाशी कुठली बाय?
बाशी.
बीड गेवराई का?
नाही ना, आपलं पैठण तालुका.
पैठणमधली. बरं बरं, त्या धरणाच्या वरच्या साईडला पलीकडच्या, बरोबर का?
हां हां.
आज कसं काय नियोजन आहे उद्याचं?
म्हणजे काय आता एक दुसरा एक दुसऱ्याचे ते दुसरा बैल.
बरं बरं, दुसऱ्याचं का? अजून किती आणलेत नंदी?
नंदी आमचे जवळपास आता
नाही नाही, आता तुम्ही इथं किती आहेत? ह्या हे आणि दुसरा कुठं पलीकडे बांधलाय का अजून एखादा?
नाही नाही, याचा जोडी दुसरीकडे आता ते.
दुसरीकडे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, महाराज पण आलाय. महाराजचं गाव कुठलं पाहुणं? बुलढाण्याचं का? बरं, कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलं आहे.
कोणाबरोबर दिसेल?
बैल फौजी बरोबर पुनावळ्याच्या.
पुनावळ्याच्या फौजीबरोबर. चांगलं नियोजन केलं की मग. दुष्यात का आदत मग कसं?
दुशात दुशात पण.
दुष्यात. बरं, चला शुभेच्छा. दादा, नाव काय याचं? बैलाचं नाव काय दादा?
अरे आपले कार्यकर्ते आले.
हो, नाव काय?
बैलाच नाव सुंदर, बुलढाणा एक्सप्रेस सुंदर.
बुलढाणा एक्सप्रेस सुंदर. कशात पाळणार? आदत दुष्यात?
दुसरा दुसरा.
कोणाबरोबर आहे नियोजन?
नियोजन ते ज्वेलर्स नाही का ते सातारा कोणते, अर्जुन.
हां हां हां, त्यांच्याबरोबर आहे. चालतंय, ठीक आहे. पाहिजे
याचं शंभू.
शंभू, ह्याचं कसं काय नियोजन आहे?
याचं पण चांगलंच आहे.
चांगलं. कुठल्या आहे बैल?
तो बुलढाणा एक्सप्रेस शंभू पुरंदर केसरी आता यावेळेसचा.
तेच, हां, त्याच्याबरोबरच आहे का?
हा,
बरं, आणि ती आतमधली नदी
तो लक्ष आहे तिकडचं बुलढाणा.
कुठं तिकडचा कुठला पण? बुलढाण्याचा लक्ष आहे बघा. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
नमस्ते.
नाव काय आपलं?
वैभव भागवत कदम, पिंपराळा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
कुठलं गाव? हिंगोलीहून आला आहे.
हो.
आणि टेंटच केला आहे बैलांना सगळा एवढा मोठा.
हो, ते थंडीसाठी.
थंडीसाठी किती बैल आहेत?
दोन बैल.
कोणकोणती?
मल्हार आणि पिस्टन.
मल्हार आणि पिस्टन.
पिस्टन.
मल्हार कुठला आहे? पलीकडचा का?
हां, मल्हार.
कुठल्या खांदी?
दोन्ही खांदी पण.
आणि पिस्टन डाव्या खांदी.
पिस्टन डाव्या खांदी.
आणि मल्हारचं कशात नियोजन? आदत दुसरा?
नाही, दुसरा.
आणि पिस्टनचं आदत नाही.
आदतमध्ये.
बरं, चला.
नमस्कार.
नाव काय आपलं?
पप्पू शेठ, संभाजीनगर.
कुठलं गाव? छत्रपती संभाजीनगर.
हा, छत्रपती संभाजीनगर.
कुठलं गाव पण कुठलं?
गंगापूर.
गंगापूर तालुक्यातलं का?
हो, तालुका गंगापूर.
तालुका. हां. आणि कोणती कोणती नंदी आणली?
तीन नंदी आणले.
काय नाव ह्याचं?
याचं सुका पाटील.
सुका पाटील.
हो हो, सुका पाटील.
अरे सुका पाटील आहे ह्यो. ह्योच का ते पस्तीस भाकरी खायचा?
हो, तेच.
आता किती खातोय?
<laughs> आता सध्या खुराक खातोय तेवढा.
<laughs> बर, काय सांगाल आज कोणाबरोबर नियोजन आहे सुका पाटलाचं?
चांगलं नियोजन आहे टॉपचं.
कुठल्या खांदी सुका पाटील?
दोन्ही खांदी पब्लिक.
बरं, सुका पाटील का नाव ठेवलं?
ठेवला असंच.
बरं, ट्रेंडिंगला नाव आहे म्हणून.
<laughs> हो
बरं
ते गावातले पोरं म्हणले ठेवायचं, ठेवलं.
हो हो, सुका पाटील.
बरं, सुका पाटील ठेवलं. कोणाबरोबर पाळणार आहे मग सुका पाटील?
चांगलं टॉपचं नियोजन आहे.
कोणाबरोबर?
बारामतीचा बैल आहे हारणे म्हणून.
होय, चांगलं बैल आहे.
हो, चांगला.
आणि ह्याचं नाव काय?
सुलतान.
सुलतान. कुठल्या खांदी?
उजवी पब्लिक.
कशात पाळणार? आदत दुशात?
आता मध्ये
आदत म्हणे. सुका पाटील दुशात आहे का?
हो, नाही, ह्यो आदतमध्ये.
का ना आदतमध्ये सुका पाटील.
हो, सुका पाटील आदतमध्ये.
चांगलं केलं नियोजन हा.
हो, चांगलं.
आणि पलीकडच्या सिम्बा.
ते सिम्बा.
कुठल्या खांदी तो?
दोन्ही कांदे.
दोन्ही खांदे.
कशात पाळणार? आदत दुसरा?
नाही, दुसऱ्यात.
दुशात. बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नाव काय आपलं?
अशोक बघा.
गाव कुठलं?
जालना.
जालना. हो, कुठलं पण गाव कुठलं प्रॉपर गाव?
कोळेगाव, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
बरं, कोळेगावचं आहे हो तुम्ही?
हो.
बरं, आणि आज कोणती कोणती नंदी आणली तिकडं?
आज नंदी वाडगे आणला आणि देवा आणला.
वाडगे आणि देवा. वाडगे कशात पळणार आहे?
देवासोबत पळणार आहे.
देवासोबत पळणार आहे. आदत दुसरा?
दुसरा.
बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
हे ह्याचं नाव काय रे?
रायबा.
रायबा. गाव कुठलं रायबाचं? जामखेडवरून आला आहे. कसं काय नियोजन आहे रायबाचं?
एकदम टाईट नियोजन.
टाईट नियोजन आहे, पण कुणाबरोबर पळताना दिसणार आहे?
बैल दिसेना आता, चांगलाच पायरा आहे.
होय तर हां, नामांकित कुठल्या भागातला आहे?
नामांकित बैल. नामांकित बैल. आपल्या हेच भागात.
सांगली जिल्ह्यातला आहे, सातारा जिल्ह्यातला, पुणे जिल्ह्यात?
सातारा. सातारा.
सातारा जिल्ह्यात. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नाव काय दादा याचं? मथुर. गाव कुठलं मथुरचं?
राहणार कानपुडी, तालुका मंठा, जिल्हा जालना.
जालन्याचं आहे होय. बरं, कसं काय नियोजन आहे?
नियोजन काय आदतमध्ये नियोजन आहे.
कोणाबरोबर पळणार आहे?
ते संभाजीनगरचा शिवा म्हणून आहे.
शिव म्हणून आहे. बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
ह्याचं नाव काय हो? सरजा. गाव कुठलं? बीडचं आहे होय सरजा. कसं काय नियोजन आहे? कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर दिसेल पळताना?
काशी बरोबर. हा काशी आहे संभाजीनगरचा.
का संभाजीनगरचं काशीचं आहे, छत्रपती संभाजीनगरचा काशी पण आहे मित्रांनो. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते.
नाव काय आपलं?
संतोष मोराळे.
कुठलं गाव?
वडवणी, बीड जिल्हा.
बीड जिल्हा. बरंच लांब आलाय की हो. आणि कोणते कोणते नंदी आणलेत?
संग्राम
संग्राम आणि वादळ.
वादळ.
किती पावते नोंदवलेत?
एकच.
एकच. आणि घरचीच गाडी का? आणि आदत का दुसऱ्यात पळणार?
काय दुसरा आहे ना? हां, दुसरा.
दुसऱ्यात. किती किलोमीटर पडलं हे?
400.
वन साईड 400?
हा, वन साईड.
वन साईड 4. बरं, बघा मित्रांनो, वन साईड 400 आलेत. मग आज तू उद्या कसं काय मग नियोजन काय वाटतंय?
नियोजन तर तिथलं चांगलं आहे, बघू आता काय होईल.
बरं, म्हणजे बैलांचं काय वाटतं, कसं काय नियोजन, काय अपेक्षा घेऊन आलाय?
अपेक्षा फॉर्च्युनर.
होय.
हां.
बरं, आणि लागली फॉर्च्युनर तर मग?
मग आनंदच आनंद आहे ना.
होय.
हा.
बरं, चला शुभेच्छा. रामा आणि पलीकडचा रामा आणि सिकंदर. गाव कुठलं तुमचं?
पालघरवाडा.
पालघरवाडा. कुठं आलं हे पालघरवाडा?
पालघरवाडा, मुंबई.
मुंबई. बरंच लांब आलाय किंवा.
मुंबई भिवंडी.
कसं काय, कुठल्या कुठल्याचं कोणाकोणाबरोबर नियोजन आहे?
घरचा साज आहे.
हां, कशात दुशात पळणार आहे का?
हा, दुसऱ्यात पालणार आहे.
दुशात पळणार आहे ती सगळी. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नाव काय आपलं?
गुलाबराव साळुंके.
कुठलं गाव?
छत्रपती संभाजीनगर.
आणि कोणता नंदी आणलाय?
पिस्टन आणि
पिस्टन. दुसरा आदत?
दुसरा.
कशात पाळणार आहे?
दुसऱ्यामध्ये.
दुशामध्ये पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. बाप्पासाहेब इंदुरे.
गाव कुठलं?
बीड.
बीड. बीडमधलं कुठलं पण प्रॉपर?
बीडमधून 10 किलोमीटर साईडला दगडी शहाजहानपूर.
आणि काय तालुका कुठला पडतोय?
बीडच.
बीडच तालुका, जिल्हा. कोणते कोणते नंदी आणलेत?
इथे सरपंच बाजी आणि टायगर.
ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय?
टायगर.
टायगर. कुठल्या खांदी?
उजवीचा.
कोणाबरोबर पाळणार आहे?
तो इकडचा संभाजीनगरचा बाहेर आहे.
छत्रपती संभाजीनगरचा पायरा. ह्याचं नाव काय?
सरपंच.
सरपंच. कोणाबरोबर आहे?
तो मुंबईला आहे भैरव म्हणून आदतमध्ये.
आदतमध्ये मुंबईचा भैरव का?
हां.
हो, चांगला पळतो बरं का, मला वाटतं सरपंच. बऱ्याच वेळा बघितलं आहे, बऱ्याच वेळा.
चांगला चांगला आहे, चांगला आहे. तुम्ही इंस्टाला बघितलेला असेल काय की सर
हो बघितलं. नाही नाही, इंस्टाल नाही, फेरा पण बघितला मी त्याचा. चांगला पळतो. आणि हा पलीकडचा बाजी आदत दुसरा दुसऱ्यामध्ये पाळणार.
बाजी. दुसऱ्यामध्ये.
कोणाबरोबर नियोजन आहे?
ते मुंबईचं पिस्टन आहे.
मुंबईचा पिस्टन आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. बिरजा गाव कुठलं बिरजाचं?
संभाजीनगर जटवाडा.
जॅकवाडाचा का? कोणाबरोबर नियोजन आहे?
LP संघ.
त्याच्या LP का तो पलीकडचा?
मोठा आहे.
जिओ का पलीकडचा आहे तोच? बरं, त्या LP बरोबर नियोजन आहे. दुसऱ्यात का आदतमध्ये पळायचे?
दुसऱ्या.
दुसऱ्यात. बरं चला, शुभेच्छा. मित्रा नाव काय आहे? नाव काय आहे बैलाचं? रायफल. आदत आहे का दुसरा आहे? आदत आहे ना. बरं, आणि पलीकडच्याच ह्याचं?
सुंदर.
सुंदर. कशात पळणार आहे?
आदातमध्ये.
आदतमध्ये. आणि हा काय म्हणाल तू? रायफल आहे बघा मित्रांनो. रावण सुद्धा दाखल झालाय. रावण कशात पळणार आहे बाई? आदतमध्ये. कोणाबरोबर नियोजन आहे? छोटा राजा. कुठला? छत्रपती संभाजीनगरचा ना. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते. घ्या घ्या तुम्ही, घ्या घ्या.
नमस्ते.
अच्छा, ह्याचं नाव काय दादा?
लक्षा.
लक्षा. गाव कुठलं लक्षाचं?
वखारी वडगाव.
वखारी वडगाव. मी आलतो मला वाटतं वखारीला.
हो, आलते तुम्ही.
हं का?
मागं बी कराडला मुलाखत झाली एकदा.
कराडला बी झालती वखारी. मित्रांनो, जळगावला मी गेलतो त्यावेळेस त्यांच्या गावात गेलो होतो वखारीला. दादा कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलं आहे.
कुणाबरोबर आहे?
नियोजन वरदानमध्ये.
वरदान आदतमध्ये आहे का दुसऱ्यात?
या दिवसामध्ये.
दुसऱ्यामध्ये केलं का? हा वरदान कुठला पण?
50-50 वाला.
50-50 वाल्यांचा. बरं बरं चालतंय. चला, शुभेच्छा तुम्हाला.
चांगला पायरा आहे.
हां बरं, बोला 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 बोला.
चांगला पायरा आहे म्हणलं.
चांगला हा मग आहे की म्हणून.
गट काढा एवढी अपेक्षा आहे आम्हाला.
अहो गट नाही, फॉर्च्युनर घेऊन जाताल, थार घेऊन जाताल.
घेऊन नशिबात असलं तर, नशिबात असलं तर घेऊन जाऊ.
हां मैदान कसं आहे?
मैदान चांगलं आहे, एक नंबर मैदान आहे.
हो?
फाटी गिटी एकदम रुंद आहे, 14 फुटाची फाटी आहे, एकदम भारी फाटी.
भारी फाटी, जसं पळायला पाहिजे तसं आहे.
हा, जसं पळायला पाहिजे तशी.
बरं चला, धन्यवाद.
हा, चालतंय.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.